मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्त्वाची बातमी सध्या मुंबईतून येते शिवसेनेच्या संदर्भातील. ज्या शिवसेनेने महाराष्ट्रासह देशभरामध्ये भाजपला तमाम सगळ्यांच्याच वरती नेऊन ठेवलं, त्या शिवसेनेचे भाजपने तुकडे केले. मात्र मित्रांनो, आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून एकनाथ शिंदे यांना स्वतःला आणि चाळीस आमदारांना अपात्रतेची जी कार्यवाही सुरू केली होती, अखेर कोर्टामध्ये सर्वात मोठा निकाल. याचवेळी राहुल नार्वेकरांसह इकडे मात्र निवडणूक आयोगाला देखील मोठा दणका. देशाच्या राजकारणातून आलेली ही महत्त्वाची बातमी. मित्रांनो, आपण गेल्या तीन वर्षापासून शिवसेनेच्या निकालाबद्दल माहिती बघत आहोत आणि आता आलेली माहिती शिवसेनेच्या बाबतीतली सगळ्यात मोठी माहिती आहे. मित्रांनो, यामुळे देशाच्या राजकारणामुळे शिवसेनेचा सर्वात मोठा दबदबा असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. गेली पन्नास वर्षे महाराष्ट्राच्या राजकारणावरती एक धगधगता ज्वाला म्हणून शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्र सांभाळला. महाराष्ट्रावरती आलेलं प्रत्येक संकट फेकवलं, लोळून लावलं. मित्रांनो, याच महाराष्ट्राला पुन्हा एकदा खूप मोठ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सगळ्यांच्याच विरोधात ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला पैसा घेऊन बंड केलं अशा नेत्यांना खूप मोठ्या धक्क्याला सामोरे जावं लागेल असा इशारा दिला होता आणि तशाच प्रकारचं मित्रांनो आता घडतंय. मुंबईतून नव्हे तर दिल्लीमध्ये सध्या या मोठ्या घडामोडी अतिशय वेगवान स्वरूपात घडू लागल्या आहेत, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी हिचा सर्वात मोठा हिस्सा ठाकरेंची शिवसेना तोडण्यामागे उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर आणण्यासाठी म्हणजेच वर्षा बंगल्यावरून मातोश्रीपर्यंत नेण्यासाठी भाजपने जे काम केलं ते त्यांना देखील लाजवणार होतं. मित्रांनो, याच बाबतीमध्ये उद्धव ठाकरे ज्या ज्या त्या त्यावेळेस घडामोडी घडल्या सगळ्याच घडामोडी भाजपच्या इशाऱ्यावरती झाल्या होत्या असंच ठाकरेंनी नमूद केलंय. यामुळे राहुल राहुल गांधींनी जो भाजपवरती आरोप केला मतचोरीचा तो शंभर टक्के खरा होता. इकडे मित्रांनो, मुंबईमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अतिशय महत्त्वाची बाब ठाकरेंच्या निदर्शनास त्यांच्या वकिलांनी आणून दिली आणि आता राहुल नार्वेकर यांना देखील नोटीस येणार आहे. त्या नोटीस संदर्भात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडतीलच. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांना देखील मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण की चाळीस आमदारांना घेऊन आपण जेव्हा प्रवेश केला तेव्हा सोळाच आमदार तुमच्यासोबत आले होते, इतरत्र आमदार नव्हते. त्यामुळे पक्षांतर्गत कायद्यानंतर अंतर्गत त्यांना खूप मोठा धक्का बसणार आहे. राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला आहे तो निकाल देखील शिवसेनेच्या बाबतीतला सर्वात खोटा निकाल होता. पक्षचिन्ह देण्याचा राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही.
गद्दारी करून, बंडखोरी खोरी खोरी करून दुसऱ्या पक्षात प्रवेश करणाऱ्यांना आपण चालना देत आहात, असा देखील सवाल सध्या सुप्रीम कोर्ट राहुल नार्वेकरांना विचारू शकतंय. याच कारणामुळे राहुल नार्वेकर यांना देखील आपला खूप मोठा पराभव या ठिकाणी समोर दिसू लागलाय. सुप्रीम कोर्टातून त्यांच्या विरोधात देखील नोटीस जारी होऊ शकते. तुम्ही याला उत्तर द्या. कोणत्या कायद्यान्वये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आपण ठाकरेंच्या शिवसेनेकडून पक्ष आणि चिन्ह घेऊन दिलंय? या सगळ्या घडामोडी ज्या ज्या वेळेस झाल्या त्या त्यावेळेस शिवसेना राहुल नार्वेकर यांच्यावरती जोरदार आरोप करत होती. मात्र राहुल नार्वेकर यांनी जे काम केलं ते आजही सुप्रीम कोर्टाला आवडलेलं नाही, अशाच प्रकारचे दिसणार आहे. त्याचवेळी मित्रांनो, देशाच्या राजकारणात निवडणूक आयोग खूप महत्त्वाचा भूमिका बजावते. परंतु ज्या शिवसेना प्रमुखांनी गेली पन्नास वर्षे ज्या शिवसेना घरात जन्म दिला त्याच घरातून शिवसेना घेऊन तोच पक्षांचे चिन्ह घेऊन दुसऱ्यांना देणं कितपत योग्य आहे, ते तुमच्या अधिकारात आहे का, असा देखील सवाल सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगाला विचारू शकतंय. आणि याच घडामोडी अंतर्गत ठाकरेंचा संपूर्ण मोठा विजय या या ठिकाणी होण्याच्या मार्गावरती आहे. दिल्लीतून मोठ्या घडामोडी घडतायत, सगळं वातावरण ठाकरेंच्या दिशेने फिरतंय आणि हे वातावरण फिरत असताना उद्धव ठाकरेंचा मात्र खूप मोठा शानदार विजय या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, वकिलांच्या म्हणण्यानुसार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून एकनाथ शिंदेना मोठा धक्का देण्याची तयारी वकिलांच्या मार्फत जोरदार चालू आहे. पक्षावर बंदी देखील येऊ शकते. शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह जर ठाकरेंना नाही मिळालं तर ते गोठवलं जाऊ शकतं आणि येणाऱ्या महानगरपालिका पंचायत निवडणुका शिंदेना नवीन चिन्हावरती लढावं लागतील, हे देखील सध्या उद्धव ठाकरेंकडून चाचपणी केली जाते. मित्रांनो, म्हणजेच उद्धव ठाकरेंनी सगळे पर्याय खुले ठेवलेत. आपल्याकडे मशाल चिन्ह एका दिवसात सगळ्या घराघरापर्यंत पोहोचलंय. आता धनुष्यबाण चिन्ह देखील आपले होते, मात्र जर आपल्याकडे नसेल तर ते चिन्ह कसं गोठवलं जाईल या दृष्टीनं प्रयत्न केले जातील असा आरोप सध्या शिवसेनेकडून केला जातोय. त्याचवेळी मित्रांनो, राहुल नार्वेकर यांच्यावर देखील कारवाईची मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. गेली तीन साडेतीन वर्ष पक्षाला बदनाम करण्याचं काम राहुल नार्वेकर यांनी केलंय. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची कारवाई म्हणजे मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने आपल्या हातात घेतलेत महाराष्ट्राची सूत्र. त्यामध्ये पक्षाची आणि चिन्हाची सगळ्यात मोठी घडामोड अशा प्रकारे घडते की ज्या घडामोडीच्या मागे खूप मोठं राजकारण शिजत होतं. म्हणजेच पक्ष आणि चिन्ह दोन्ही ह्या महत्त्वाच्या घडामोडी महाराष्ट्राच्या दिशेने घडताना दिसत आहेत. पक्षीय चिन्हावरती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दावा असू शकतो, मात्र इकडे उद्धव ठाकरेंनी आपला दावा ठेवला आहे. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंना जर मिळालं तर सगळेच आमदार आणि मंत्री पुन्हा भाजपला जवळ जातील किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील, एवढी व्यवस्था सध्या ठाकरेंनी केलेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे गट काही दिवसांचाच पाहुणा, त्यांचा पक्ष काही दिवसांचा आहे, कारण की त्यांच्या पक्षांतर्गत खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. उद्धव ठाकरे राजकीयदृष्ट्या जरी कमत कमजोर सध्या असले तरी आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद, त्यांचा विश्वास, त्यांचा आत्मविश्वास, त्यांचा संयम कोणालाही कमी करता येणार नाही. त्याप्रमाणे ठाकरेंनी लढाई सुरू केली आहे. मुंबई महानगरपालिकेत देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कमीत कमी दहा पर्यंत जरी जागा येतील असं सध्या पक्षबांधणी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या प्रत्येक वॉर्डात करून ठेवले आहे. या सगळ्या घडामोडी पाहता महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या दिशेने चाललंय, त्याला ठाकरेंचा खूप मोठा विश्वास आहे. मित्रांनो, इकडे भाजपा देखील ठाकरेंच्या बाजूने येताना दिसते. सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात जात आहेत. आमदारांचा भ्रष्टाचार, मंत्र्यांचा भ्रष्टाचार, सगळ्या नेत्यांचे सगळे भ्रष्टाचार बाहेर काढताना खूप मोठी घडामोड घडत आहे. मित्रांनो, याच घडामोडी देशाच्या राजकारणामध्ये पुढे पुढे चालू राहतील आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने सुप्रीम कोर्ट उभं राहील. त्यावेळी मात्र महाराष्ट्रात दुसरा मोठा राजकीय भूकंप सर्वांना तुम्हाला पाहायला मिळेल, अशा प्रकारची गत सध्या दिसेल. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्र हा सगळ्यांना रस्ता दाखवेल, देशाला, घटनेला, अशा प्रकारचं सध्या वातावरण महाराष्ट्रात करून ठेवलंय. आपणही मित्रांनो याबद्दल आपलं मत व्यक्त करू शकता. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा एकदा जिंकतील अशी आपणाला आशा आहे का? उद्धव ठाकरे आपला पक्ष आणि चिन्ह घेण्यात यशस्वी होतील का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा चान्स आला असून त्या सग सर्वोच्च उंचीवरती उद्धव ठाकरे लवकरच पोहोचतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. शिंदेची आमदार, खासदार, मंत्री पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करतील हा सर्वात मोठा खुलासा संजय राऊत यांनी केला होता. यांच्या मताशी आपण सहमत असाल तर आपल्या प्रतिक्रिया द्या.